सातारा जिल्ह्यातील फलटण इथं अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. एका महिला डॉक्टरनं हातावर मेसेज लिहून चक्क आत्महत्या केलेली आहे. फलटण इथं घडलेल्या महिला डॉक्टरच्या या आत्महत्येनं संपूर्ण जिल्हाच नाही तर महाराष्ट्र हादरलाय. फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या या डॉक्टरचा मृतदेह हॉस्टेलमध्ये आढळला असून हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. या सुसाईड नोटमध्ये महिला डॉक्टरनं थेट पोलीस निरीक्षक गोपाल मदने यांच्यावर 4 वेळा बलात्कार केल्याचा आणि पोलीस प्रशांत बनकर यानं मानसिक त्रास दिल्याचा गंभीर आरोप केलाय. या घटनेनंतर सातारा पोलीस दल आणि आरोग्य विभागात मोठी खळबळ माजली आहे. या घटनेनंतर जिल्हा पोलीस प्रशासनानं या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे. मृत डॉक्टरच्या कुटुंबियांनी सुद्धा संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. ही घटना केवळ एका डॉक्टरच्या मृत्यूपुरती मर्यादित नाही, तर आरोग्य आणि पोलीस यंत्रणेतील दबावाच्या गंभीर वास्तवावर प्रकाश टाकणारी आहे, अशी चर्चा सुरू आहे. सातारा जिल्ह्यात या प्रकरणामुळे संताप आणि दुःखाची लाट उसळली आहे. डॉक्टर गेल्या काही महिन्यांपासून पोलीस आणि आरोग्य विभागातल्या वादात अडकल्या होत्या. वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी झालेल्या वादानंतर त्यांच्या विरोधात अंतर्गत चौकशी सुरू होती. त्यांनी आपल्या वरिष्ठांना याबाबत लेखी तक्रार देत माझ्यावर अन्याय होतोय, मी आत्महत्या करीन असा इशाराही दिला होता. मात्र त्यांच्या या तक्रारीकडे वरिष्ठांकडून कोणताही ठोस जो उपाययोजना आहे ती करण्यात आली नाही, असा आरोप सुद्धा केला जातोय. तसंच याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा चौकशीचे आदेश दिलेत.